मित्र नमस्कार. नमस्कार. वा वा वा. आज बऱ्याच दिवसानंतर योग आलेला आहे आपल्या सर्वांशी भेटण्याचा. मला वाटते निलेश मोरे हा हरहुन्नरी माणूस, धडपड्या माणूस आहे, काहीतरी करतच असतो आणि तो सगळ्यांना आपल्याला एकत्र आणतो. मित्र, एक सिद्धांत असा आहे की कष्टाने माणसाला मोठं होता येतं. काही लोक नशिबाने मोठे होतात, हा त्यांचा भाग, काही थोडीफार असतात, पण कष्टाने मोठं होता येतं हा सिद्धांत खरा आहे. आणि निलेश मोरे आणि त्यांच्या टीममधले जितकी माणसं मी पाहतो ही सगळी कष्टाने मोठे होऊ इच्छिणारे आणि कष्टाने मोठे झालेली मंडळी आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं कौतुकही करतो. मला आपल्यासमोर विषय जो मांडायचा आहे, उद्योजक बना. मराठी माणसाने उद्योगात आलं पाहिजे, उद्योजक झालं पाहिजे. पण त्याचे चार भाग मी केलेले आहेत की बिझनेस करावा असं आपल्याला सगळेजण सांगतात, पण बिझनेस कशासाठी करावा, का करावा, बिझनेसच का केला पाहिजे, हा पहिला भाग आहे. बिझनेस करण्यासाठी काय लागतं, म्हणजे अनेकांना वाटत असतं की खूप पैसा लागतो, त्याच्याशिवाय बिझनेस होऊ शकत नाही. तर मी त्या विषयाला स्पर्श करणार आहे. आणि मुख्यतः आपण समजून घेतलं पाहिजे की बिझनेस म्हणजे काय, what is business, हा तिसरा भाग आहे. आणि हा बिझनेस करताना अनेकांच्या मनात एक शंका असते की मी यशस्वी होईल की नाही, मी फेल तर नाही होणार, फेल झालो तर लोकांमध्ये माझी काय इमेज राहील, आणि फेल नाही झालो पाहिजे याच्यासाठी काय केलं पाहिजे. तर यशाचा काही फॉर्म्युला आहे का? तर शेवटच्या पाच मिनिटात मी आपल्याला यशाचा फॉर्म्युला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बिझनेस का करावा, तर मला असं वाटतंय ॲडम स्मिथचं एक पुस्तक मी वाचलेलं आहे, वेल्थ ऑफ नेशन. आपणही अनेकांनी ते पाहिलं असेल, कॉमर्स स्टुडंट्सला तर ते डेफिनेटली माहिती आहे. मित्रो, वेल्थ ऑफ नेशन हे दोनच माणसं क्रिएट करतात, एक शेतकरी आणि दुसरा उद्योजक. बाकी सगळे टेकर्स आहेत, घेणारे आहेत, काही सर्व्हिस प्रोव्हायडर्स वगैरे आहेत, पण they are not creating wealth of the nation. आणि उद्योजक म्हणजे वेल्थ ऑफ the nation, देशाची संपत्ती निर्माण करणारा आहे. आणि आपल्यापैकी आपण सगळे बहुतेक उद्योजक आहात आणि जे उद्योजक असतील त्यांनी आपली पाठ थोपटून घेतली पाहिजे की yes, I am contributing to the wealth of my nation, आणि देशाच्या संपत्तीमध्ये मी सहभागी होतो आहे, देशाची जी डी पी वाढवण्यामध्ये मी सहभागी होतो आहे, ते माझं कॉन्ट्रीब्युशन आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.
जी डी पी हे काही साधीसुधी गोष्ट नाही आहे. देश मोठे जे होतात, देशांची जी संपत्ती मोजली जाते ती जी डी पीच्या स्वरूपात असते, म्हणजे गॉ ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट. आणि हा जी डी पी उद्योजक निर्माण करतो. आपण स्वतःचा लिवलीहूड निर्माण करण्यासाठी, संसार चालवण्यासाठी उद्योजक झालंच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मी जॉब देणारा होईल, जॉब मागणारा होणार नाही. आणि म्हणून आपण उद्योग केला पाहिजे. या गोष्टींसाठी आपण उद्योग केला पाहिजे. I will be job giver, not the job seeker. आणि याच्यासाठी आपण बिझनेस केला पाहिजे. आता मित्र, बिझनेस करण्यासाठी काय लागतं? What is required to do a business? अनेकांना असं वाटतं की खूप पैसा लागतो. माझ्या वाडवडिलांनी जर पैसे पाठीशी सोडले असते तर मी सुद्धा उद्योजकच केला असता. आता एक गोष्ट लक्षात घ्या, लाडसाहेब प्र माननीय आमदार प्रसाद लाडसाहेब आलेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत. मित्र, उद्योजकाच्या सं संमेलनाला एक मोठा उद्योजक येणे याच्यासारखा सन्मान दुसरा नाही आहे. माझे मित्र मार्गदर्शक प्रसाद लाडसाहेब हे मोठे उद्योजक आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा आपल्याला लाभ होणार आहे. तर मी पुढे कंटिन्यू करतो की what is required. म्हणजे अनेकांना असं वाटतं की माझ्या वाडवडिलांनी जर पैसे पाठीशी सोडले असते, संपत्ती सोडली असती, इस्टेट प्रॉपर्टी असती, तर मी सुद्धा उद्योगच केला असता. मित्र, आपण लक्षात घ्या, ज्यांच्याकडे खूप पैसा आहे ते उद्योजक आहेत का? बँकेत तुम्ही जा, इन्व्हेस्टमेंट बँक नावाच्या बँक्स उभ्या झालेल्या आहेत. त्या काय करतात? ते ज्यांच्याकडे खूप पैसे आहेत त्यांचे पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी ह्या बँका काम करतात. मग त्याला त्याचा अधिकाधिक परतावा कसा मिळवून द्यावा एवढाच प्रयत्न यांचा असतो आणि त्याच्यासाठी तो हजार पंधराशे कोटी जे असतील आपले ते बँकेला देत असतो आणि इन्व्हेस्टमेंट बँक अशा कामं करतात. आता धीरूभाई अंबानी मोठे झाले. धीरूभाई अंबानीचे वडील कोण होते? त्यांनी काय खूप प्रॉपर्टी सोडली होती, इस्टेट जमवली होती, पैसा होता असं आहे. धीरूभाई अंबानीचे वडील प्राथमिक शाळा शिक्षक होते, खूप संपत्ती नव्हती. धीरूभाई हा स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या कौशल्याने मोठा झालेला माणूस. आणि माझं एक पुस्तक या ठिकाणी काही पुस्तकं उपलब्ध आहेत, उद्योग तुमचा पैसा दुसऱ्याचा, असं मी पुस्तक जवळपास आता दहा वर्ष झाले लिहून आणि ते मार्केटमध्ये बेस्ट सेलर म्हणून पुस्तक झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते गेलेलं आहे. या पुस्तकामध्ये ना मी माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. कोणीही लेखक आपल्या पुस्तकामध्ये मोबाईल नंबर स्वतःचा देत नाही आणि त्याच्यात फक्त टीप लिहिली की एस एम एस किंवा व्हॉट्सअप फक्त पाठवा. अनेक जण फोनही करतात न राहवल्याने आणि रोज मला दोन तीन तरी फोन त्याच्यातून येतात की सर तुमचं पुस्तक मी वाचलं आणि मला नवीन प्रेरणा मिळाली.
सर, तुमचं पुस्तक मी वाचलं, मी उद्योजक आहे पण थांबलो होतो. माझ्या मनात अनेक प्रश्न होते, गोंधळ होता, पण आता माझ्या अनेक प्रश्नांना उत्तरं मिळालेली आहेत. आता मी पुढे जातो आहे. सर, माझे वडील उद्योगात आहेत, पण त्यांच्या अडचणी पाहू पाहून मला असं वाटतं की मी सुद्धा जावं उद्योगात की जाऊ नये, पण तुमचं पुस्तक वाचल्यानंतर मला समाधान झालं, मी आता उद्योगात जाणार आहे. आणि या पुस्तकात मी थेअरी काय मांडली, तर एक सिंपल थेअरी मांडलेली आहे की उद्योग करायला पैसा लागत नाही, उद्योग हा दुसऱ्यांच्या पैशावरच करायचा असतो. हा दुसऱ्याचा पैसा म्हणजे काय आणि हा दुसऱ्याचा पैसा तुमच्याकडे आणायचा कसा, त्याचं काय कौशल्य आहे, त्यासाठी हे पुस्तक आपण वाचलं पाहिजे. आता मी जेव्हा ही थेअरी मांडली, मला अनेकांनी प्रश्न विचारले की काही मॉडेल्स, काही उदाहरणं तुमच्यासमोर आहेत का की तुम्ही सांगता पैसा लागत नाही, मग बिना पैशाचा उद्योग करता येतो, याचे काही मॉडेल्स आहेत? तर मित्र, मी पहिला टी व्हीवरती शो केला, सुरेश हावरे बिझनेस शो, आणि या शोमध्ये महाराष्ट्रातल्या तेवीस मराठी उद्योजकांना मी प्रेझेंट केलं. अर्ध्या अर्ध्या तासाचा एक शो तो होता. ही उद्योजक मंडळी अशी होती की ज्यांनी शून्यातून उद्योग निर्माण केला. मधुकर तळवलकर त्याच्यामध्ये होते, मनोहर जोशी त्याच्यामध्ये होते, केसरीभाऊ पाटील जे आता आपल्यात राहिलेले नाही आहेत पण असे होते. या सगळ्यांनी दहा बाय दहाच्या खोलीत, भाड्याच्या खोलीत उद्योग सुरू केला आणि ते यशाला गेले, एक उंची त्यांनी गाठली. असे तेवीस उद्योजक, ते सुद्धा मी या दुसऱ्या पुस्तकात उद्योग करावा ऐसा त्याच्यामध्ये प्रेझेंट केलेले आहेत. आणि नंतर मग मला असं वाटलं की स्टार्टअपचा आता जमाना आहे आणि स्टार्टअपमध्ये मराठी माणसं आहेत की नाही, तर मी महाराष्ट्रभर शोध घेतला. पन्नास एक स्टार्टअप मराठी मुलं मला मिळाली आणि त्यातली पंधरा निवडक मुलं घेऊन मी सुरेश हावरे स्टार्टअप शो टी व्हीवरती वीस मालिकांचा केला. त्याची एक कॉन्फरन्स पण झाली आणि या सगळ्यांची स्टोरी मी the startup मंत्र या पुस्तकात मांडलेली आहे. ते पुस्तकसुद्धा मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये इथे उपलब्ध आहे. नंतर माझ्या लक्षात असं आलं की अनेकांना स्टार्टअप करायची इच्छा तर आहे, पण कुठून सुरुवात करू, काय काय करायला लागते, काय गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत, कुठे त्याच्यासाठी जावं लागेल, याचं मार्गदर्शन कुठेही उपलब्ध नाही. आता हे नेटवरती सगळं आहे, पण नेटवर तुम्ही गेला की जंगलात गेल्यासारखे होता, कोणत्या रस्त्याने जायला लागेल हे कळत नाही. आणि म्हणून स्टार्टअप बिझनेस गाईड ही गाईडसुद्धा मी तयार केलेली आहे, ती आजच्या आपल्या इथे या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मित्रो, थेरी एवढीच आहे की उद्योग करायला पैसा लागत नाही, हे आपण लक्षात घ्या आणि हे आपल्या मेंदूमध्ये फिट करा की बिना पैशाचा उद्योग होऊ शकतो आणि लोकांनी केलेला आहे, आपण सुद्धा करू शकता. मी जेव्हा अनेक ठिकाणी जातो तेव्हा मला असं आढळते की लोक छोट्या छोट्या ठिकाणी अडकलेली आहेत. त्यातला एक छोटा मुद्दा म्हणजे लँग्वेज, भाषा. मला इंग्रजी येत नाही, मी उद्योग कसा करणार, मी बिझनेसमॅन कसं होणार, आणि मग इंग्रजीत जर आली नाही तर मी शहर.